नमस्कार, सीतांजली किचनमध्ये सर्वांचं मनापासून स्वागत आहे. तर बघा, हे पाव किलो साबुदाणे आहेत, हे रात्रभर मी भिजवलेत. आपण पापड करणार आहोत, साबुदाणा बटाटा पापड, पळी पापड. तर हे बघा, साबुदाणे खूप छान भिजले गेलेत, अगदी मस्त असे टप्पुरे फुललेले आहेत. तर आता आपण हे साबुदाणे पहिले मी यामधून काढून घेते, कारण आपण ह्याच भांड्याने पाणी मापून घेणार आहोत. तर बघा, आपल्याला एवढं पाणी घ्यायचं आहे, वरनं 1 इंच कमी घ्यायचं आहे, कारण साबुदाणा आपला तेवढाच होता. आता आपण यामध्ये कढईमध्ये मी करणार आहे, तर मी हे जाड कढई घ्यायची आहे. तुमच्याकडे टोप असेल तर टोप घ्या. आता हे सर्व पाणी आपण कढईत टाकून घेतले. त्यानंतर मी दुसरं एक घेतलेलं आहे पाणी, तेवढंच घेतले मी, तर ह्याच्यातून अर्धा टाकणार आहे. आणि जे पाणी आपण उरून ठेवलेलं आहे हे आपण जेव्हा गरज लागली तेव्हा आपण गरम करून टाकू. आता पाण्याला बघा चांगली उकळी आलेली आहे, त्यामध्ये पूर्ण साबुदाणा टाकून घ्यायचं आहे आणि आता असं हलवून घ्यायचं. आपल्याला सतत हलवायचं आहे, नाही तर मग खाली एकदम चिकटल्या जातं. तर छान असा साबुदाणा बघा शिजायला आलाय. आता आपण गॅस बारीक करून साबुदाणा शिजतोय तोपर्यंत इथे मी 2 बटाटे, लाल मिरच्या घेतलेल्या आहेत आणि हे बटाटे आहेत याचा आपल्याला किस करून घ्यायचं आहे. तर इथे 2 बटाट्याचा किस केला आहे मी. तर बघा मस्त असा लांब लांब सडक किस बनवला आहे, किसून घेतलेला आहे. आता ह्या मिरच्या आहेत ह्या पण मी मिक्सरला थोड्या फिरवून घेते. लाल मिरची पावडर आपण टाकणार नाही आहोत, कारण हे उपवासासाठी आपण हे उपवासाचे पापड बनवतोय. तर अशी मिरची पावडर बघा, मिरच्या फिरवून घेतलेल्या आहेत. आणि हा जो किस आहे याला 2 पाण्याने स्वच्छ धुवून घेतला आहे. माझी तब्येत थोडीशी खराब आहे, त्यामुळे आवाज थोडा माझा बराबर येत नाही आहे. इथे बघा साबुदाणे आपले छान शिजायला आले, पूर्ण असे काचेसारखे चमकायला लागलेले आहेत. आता यामध्ये आपण हा जो किस आहे हा टाकून घ्यायचा आहे. आता किस टाकल्यानंतर आपल्याला फक्त एक उकळी काढायची आहे.
आता किस आपण मिक्स करून घेतलं आहे. मैत्रिणींनो, पहिल्यांदाच तुम्ही माझी रेसिपी पाहत असाल, पहिल्यांदाच चॅनलवरती असाल आलेले, तर सबस्क्राईब करा आणि बाजूची बेलसुद्धा प्रेस करा. त्यामुळे माझे जे नवीन व्हिडिओ आहे ते तुम्हाला पहिले पाहायला भेटतील. आपण ज्या सुक्या मिरच्या मिक्सरला फिरवून घेतल्या होत्या त्यासुद्धा आपण आता यामध्ये टाकून मिक्स करून घ्यायचे आहेत. त्यानंतर यामध्ये आपण चवीनुसार मीठ टाकायचं आहे. तर इथे मी हे सिंध मीठ म्हणजे उपवासाचं मीठ आहे ते टाकायचे. थोडंसं कमी टाकायचं कारण पापड सुकल्यानंतर मग थोडे खारट पण होतात. थोडंसं मीठ कमी टाका. छान बद्दू मिक्स करून घ्यायचं. साबुदाणे आपले छान शिजले गेलेले आहेत बघा. आता इथे आपण गॅस बंद करायचा आहे. आता हे आपलं पापडाचं मिश्रण आहे हे तयार झालेलं आहे. इथे मी तुम्हाला पापड बघा, पळी पापड आहे, चमच्याने असं टाकून घ्यायचे. एक छोट्या चमच्याने केलं तरी पण चालेल. थोडंसं हे मिश्रण आपण थंड करून घेऊया थोडं थोडं. अशा पद्धतीने सर्व पापड बनवून घ्यायचे आहेत. पाहू शकता मस्त असे बघा किस पण किती छान पडलाय आणि मस्त हे आपले पापड तयार झालेले आहेत. 2 दिवस पापड मस्त उन्हात सुकवून घेतलेले आहेत. अगदी मस्त एकदम कडक सुकवलेत. चला आता मी तुम्हाला तळून पण दाखवते. आता आपण एका बाजूला तेल ठेवलेलं आहे गरम करायला आणि छान गरम करायचं म्हणजे पापड फुलतो खूप छान. तर बघा पापड किती छान फुलतायत. आणखीन पण तळते मी दुसरे. अगदी पापडापेक्षा किती 2 पटीने साईज मोठी झाले. पहा किती छान पापड तळल्या गेलेले आहेत आणि इतके खुसखुशीत झालेत ना की तोंडात आपण पापड टाकल्यानंतर लगेच असं पाणी होते. आणि याची साईज पण तुम्ही बघा. तर नक्की अशा पद्धतीने तुम्ही पापड बनवून बघा, खूप छान बनतात. चला मैत्रिणींनो, परत भेटूया आपण अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.